कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीचा मुद्दा आता पुन्हा चर्चेत येऊ लागलाय. कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीच्या मुद्द्यावरून लोकप्रतिनिधी सतत राज्य सरकारच्या संपर्कात आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर haddwad virodhi kruti samiti आता आक्रमक झालेली बघायला मिळते. कोल्हापुरातील जी काही आजूबाजूची गावे आहेत, 20 गावे, त्यांनी 17 जून आज मंगळवारी बंद पुकारण्यात आलेला आहे. आपण कोल्हापूर जवळच्या वडणगे गावामध्ये आहोत. सध्या या गावातील आपण परिस्थिती बघतोय की सर्व दुकाने या ठिकाणची बंद आहेत, सर्व व्यवहार या ठिकाणी बंद ठेवण्यात आलेले आहेत आणि अशाच पद्धतीने सगळी परिस्थिती आहे ती इतर गावांमध्ये कोल्हापुरातील बघायला मिळते आणि सगळे व्यवहार बंद ठेवून नागरिकांनी या बंदला पाठिंबा दिलाय आणि जो हद्दवाढीला विरोध आहे तो कायम आहे. अशाच पद्धतीची भूमिका या 20 गावातील नागरिकांनी आपल्या दर्शवलेली आहे. राज्य सरकारला एक प्रकारचा इशाराच दिलेला आहे की आम्ही हद्दवाढीच्या विरोधात आहोत. कोल्हापुरातील जवळच्या या वडणगे गावातील ग्रामस्थांशी आपण संवाद साधूयात. नमस्कार, काय नेमकी भूमिका आहे, कशा पद्धतीने आजचा बंद ठेवून निर्णय घेतलाय?
आम्ही हद्दवाढीला विरोध केला आहे, त्यामुळे ठाम निर्णय घेतला की हे हद्दवाढ होणार नाही म्हणजे नाही.
काय कारण, का हद्दवाढ?
कारण कोल्हापूरची परिस्थिती आता बघतायत, कचरा, तुमचे रस्ते वगैरे सगळे खराब आहेत, त्यामुळे करणार.
आपल्या जवळ काही ज्येष्ठ ग्रामस्थ देखील आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने सध्या विरोध दर्शवताय तुम्ही, काय कारण आहे?
कारण का माहिती आहे का, अहो त्यांचं त्यांचं ते होईना झाले आणि इकडं कशाला काय ते ती महिन्याला ॲक्सिडेंट होतोय, हे होतोय, ते होतोय आणि इथं चांगलं असताना आणि एवढं कशाला हे करायचं? हद्दवाढ पाहिजे आपल्याला, आपल्याला हद्दवाढ नको आहे.
मात्र एकीकडे प्रशासन हद्दवाढीच्या बाबतीत जे आहे ते सगळ्या हालचाली बघायला मिळत आहेत, काही अंशी त्या पद्धतीने पावलं उचलली देखील जात आहेत असं वाटतंय का काय?
त्यांनी किती पण पावलं उचलणार, आमचा ठाम विरोध असणार आहे आणि त्यांच्यापेक्षा आम्ही सक्षम आहे. हे आमचे रोड बघा, कोल्हापूरपेक्षा बघा, कोल्हापुरात उपनगरात गेलं तर त्यांना पाण्याचा 5-5 दिवस पाणी येणार, त्यांना मेसेज द्यावा लागतो की आज पाणी येणार. आमच्या इथं नेहमी पाण्याची उपलब्धता आहे. ग्रामपंचायत सदस्य आमचं जवळजवळ 700 लोकांच्या पाठीमागं, 500 लोकांच्या पाठीमागे एक ग्राम हे आहे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य काम करतोय. त्यांच्या 3000 4000 लोकांना कुठे पुरणार आहे नगरसेवक? आणि या गावात आमच्याकडे 17 सदस्य काम करतात, त्यांच्याकडे आमच्या गावात हद्दवाढीत गेलं तर एक नगरसेवक देतील आम्हाला, ते काय उपयोगाचं? तर त्यापेक्षा आम्ही आमचं गाव बरं एकदम सुंदर आहे, एकदम स्वच्छ चाललेलं आहे. त्यांचं त्यांना कचरा उठावत नाही. आमचा कुठं कचरा दिसतोय का बघा, तुम्ही सगळीकडे चेक करून द्या. गाव आमचं सुंदर आहे आणि आमचं असं सुंदर राहून दे आणि आम्हाला हद्दवाढ विरोध आहे आमचा हद्दवाढ.
माजी सरपंच देखील आहेत. काय सांगाल, याआधी देखील गाव बंद ठेवून सरकारला इशारा दिला होता, मात्र आज देखील गाव बंद कोल्हापूर जवळची जी 20 गाव आहेत त्यांनी ठेवलेला आहे आणि राज्य सरकारला इशारा दिलेला आहे. काय सांगाल?
शनिवारी पालकमंत्री आंबेडकर साहेब आणि सन्माननीय हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या 10 आमदारांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये हद्दवाढीबाबत सकारात्मक विचार झाल्याचं आम्हाला दैनिकातून वाचण्यात आलं आणि मग त्या अनुषंगानं आज मुख्यमंत्र्यांसोबत या सर्वांची बैठक होणार आणि हद्दवाढीबाबत निर्णय होण्याची शक्यता दाट झालेली आहे. म्हणून मग मुख्यमंत्र्यांना आमचा रोष समजावा, मुख्यमंत्र्यांना आमची भूमिका समजावी, मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी ग्रामीण जनता अजिबात तयार नाही हा मेसेज त्यांच्यावरून जावा म्हणून हा आम्ही तात्काळ आणि तातडीने बंद ठेवायचा निर्णय घेतलेला आहे.
त्याचबरोबर सर्व जी 20 गावं आहेत त्यांनी येणाऱ्या स्थानिक जे स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत त्यावर देखील बहिष्कार टाकण्याचा मतदारांच्या माध्यमातून हा निर्णय देखील घेतला होता. काय त्याबद्दल सांगाल?
तर तुम्हाला तेच सांगतो मी निश्चित की या ठिकाणी लोकशाहीला मारक काम हे शासन करत आहे किंवा हे जे लोकप्रतिनिधी करत आहेत, खऱ्या अर्थानं हद्दवाढीची मागणी कोण करतायत, ज्यांचा एकही गाव या हद्दवाढीमध्ये समावेश होणार नाही अशीच लोक हद्दवाढीची मागणी करतायत, लोकप्रतिनिधी मागणी करतायत आणि त्यामुळे ही त्यांची चुकीच आहे. लोकशाहीचा आमचा आवाज न ऐकता, आमच्याबरोबर चर्चा न करता जर निर्णय होत असेल तर ती लोकशाहीची हत्या ठरणार आहे आणि लोकशाहीच्या हत्येचा विरोध म्हणून आम्ही किंवा मग त्याच पद्धतीने त्यांना उत्तर द्यायचं म्हणून आम्ही येणाऱ्या काळामध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये निश्चित जर हद्दवाढ झाली तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू.
नक्कीच आपण बघतोय की जे ग्रामस्थ आहेत ते हद्दवाढीला विरोध करताना ठाम आहेत आणि त्याचमुळे सध्या गाव बंदचं जी परिस्थिती आहे आपण कोल्हापूर जवळच्या 20 गावांमध्ये बघतोय आणि अशाच पद्धतीने जर सरकार हद्दवाढीच्या बाबतीत सकारात्मक पावलं उचलेल तर हद्दवाढीला विरोध करत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बहिष्काराचा जो निर्णय आहे तो देखील या गावातील नागरिकांनी घेतलेला बघायला मिळतोय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे देखील आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत मी इथेच थांबतो. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.